आंतरराष्ट्रीय खेळाडू मल्हारपंत बावस्कर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त इचलकरंजीत कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 7 ते 9 मार्च या कालावधीत होणाऱ्या या स्पर्धेत पुरुष गटातील 30 तर महिला गटासाठी 8 संघ सहभागी होणार आहेत, अशी माहिती जय हिंद मंडळाचे अध्यक्ष सतीश डाळ्या यांनी पत्रकार परिषदेत दिली. आंतरराष्ट्रीय खेळाडू मल्हारपंत बावस्कर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त इचलकरंजी इथं कबड्डीची अजिंक्यपद निवड चाचणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. 7 ते 9 मार्च या कालावधीत कबड्डी स्पर्धा होणार आहे. 5000 प्रेक्षकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. या स्पर्धेत पुरुष आणि महिला अशा दोन्ही गटांना चषक दिले जाणार आहेत. पुरुष गटात 30 तर महिला गटात 8 संघ सहभागी होणार आहेत, अशी माहिती सतीश डाळ्या यांनी दिली. प्रो कबड्डीत चमकलेले मंडळाचे खेळाडू आदित्य पोवार, सौरभ फगरे यांच्यासह ओंकार पाटील, दादासो पुजारी, साहिल पाटील या खेळाडूंचं कौशल्य पाहायला मिळणार आहे. कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन शशांक बावस्कर यांनी केलंय. पत्रकार बैठकीला जय हिंद मंडळाचे कार्याध्यक्ष उदय चव्हाण, सचिव दिलीप ढोकळे, शशिकांत पाटील, राजेंद्र चौगुले, शंकर पोवार, प्रवीण फाटक, सुनील सुतके, बाबासाहेब कोतवाल, सदाशिव कित्तुरे उपस्थित होते.